आज डायरेक्ट त्यांच्या समाधीला हात लावून मी दर्शन घेतलेलं आहे. आणि बाबांना पहिल्यांदा बघितल्यानंतर अक्षरशः माझ्या डायरेक्ट डोळ्यात पाणी आलं होतं, कारण मी बाबांना पहिल्यांदा बघितलं होतं. मला आनंद इतका झाला होता, तो आनंद मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात झाली डायरेक्ट शिर्डीला जाताना. तर भावांनो, आज होता आपला सुट्टीचा दिवस म्हणजेच रविवार. कामाला मारली दांडी आणि डायरेक्ट निघालो शिर्डी साईबाबा यांच्या दर्शनाला. शिर्डीमध्ये पोहोचल्यानंतर साईबाबा मंदिरापाशी आमची अख्खी पब्लिक एकत्र जमा झाली, कारण आम्ही तिघ जण पुढे आलो होतो आणि ते तिघ जण मागच होते. सगळे एकत्र आल्यानंतर म्हटलं चला दर्शन घ्यायला जाऊ. नंतर आलेले तिघ जणांना मुख दर्शन घेऊन लवकर परत घरी जायचं होतं. मला तर साईबाबांचं डायरेक्ट जवळून दर्शन करायचं होतं, जे की मी कधीच बघितलेलं नव्हतं. बाबांच्या समाधीला हात लावून आपण दर्शन घ्यावं ही माझी इच्छा होती आणि ती इच्छा आज माझी पूर्ण झालेली आहे. कधी मी बाबांना जवळून बघितलं नव्हतं, त्यांचं दर्शन घेतलेलं नव्हतं. आज डायरेक्ट त्यांच्या समाधीला हात लावून मी दर्शन घेतलेलं आहे. आणि
सद्गुरु साईनाथ महाराज की.
आज डायरेक्ट त्यांच्या समाधीला हात लावून मी दर्शन घेतलेलं आहे. आणि बाबांना पहिल्यांदा बघितल्यानंतर अक्षरशः माझ्या डायरेक्ट डोळ्यात पाणी आलं होतं, कारण मी बाबांना पहिल्यांदा बघितलं होतं. मला आनंद इतका झाला होता, तो आनंद मी शब्दात व्यक्त नाही करू शकत.
नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाच, नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाच.
आलो तर तुम्ही शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी तर आलेच असन आणि आम्ही आता या मंदिरात आलेलो आहे. या मंदिराचं नाव काय तेवढं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. निघलो मग मंदिराच्या बाहेर.
नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाच, नव्हती कुणाची कदर मी.
त्याच्या दिशेने रोहनला जायचं होतं डीमार्टला, त्याला काहीतरी वस्तू खरेदी करायच्या होत्या. म्हटलं चला मग डायरेक्ट येऊन पोहोचलो मग आपल्या शिर्डीचा सगळ्यात फेमस डीमार्टवर. डीमार्टमध्ये जाण्या अगोदर, एंट्री करण्या अगोदरच मस्त व्हिडिओ वगैरे काढून घेतले. डीमार्टमध्ये आल्यानंतर मला तर काही घ्यायचं नव्हतं, वस्तू घ्यायच्या होत्या त्या फक्त रोहनला.
नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाच, नव्हती कुणाची
डीमार्टला आलो आणि काही कुठं नाही गेले नाही असं तर कधी होतच नाही.
कुणाच बाबांनी बसल मानात.
अख्खं डीमार्ट या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत फिरलो, फक्त तीनच बिस्किट पुढे घेतले. डायरेक्ट आलो मग डीमार्टच्या बाहेर. बाहेर आल्यानंतर वातावरण एक नंबर दिसत होतं आणि बॅकग्राऊंडचं वातावरण एकदम खतरनाक होतं. मॉलच्या समोर इतक्या साऱ्या कार लागलेल्या होत्या आणि त्या कार बघा तुम्ही एक नंबर दिसत होत्या.
दारोदारी फिरलो ना कुणाची साथ, पुढच्याला देईना इथं कुणी रे हात. दारोदारी फिरलो ना कुणाची साथ, पुढच्याला देई.
डायरेक्ट निघालो मग आपण घरच्या दिशेने. मग तुम्ही एक काम करा, आपल्या आयडीला लाईक फॉलो शेअर नक्की करा. संपला विषय.